हो सर, हा आठवीचा वर्ग आहे, मागचं सगळं घाण.
मित्रांनो, कितवीला आहे तुम्ही? ओके. मुलींनो, तुम्ही कितवीला आहे?
पुणे महानगरपालिकेच्या मुंढव्यातील राजश्री शाहू महाराज शाळेच्या प्रशासनाविरोधात अजित पवार गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पालकांच्या तक्रारीनंतर शाळेच्या कारभाराविरोधात अजित पवार गटानं हे आंदोलन केलं. शाळेत विद्यार्थी संख्येला अनुसरून बैठक व्यवस्था नाहीये. इयत्ता दुसरी आणि तिसरीतील विद्यार्थी एकाच वर्गात बसत आहे. इयत्ता पाचवी आणि सातवी असे दोन वर्ग एकत्र करून दोन शिक्षिका त्यांना एकत्र शिकवत आहेत.
हा घ्या व्हिडिओ. मित्रांनो, कितवीला आहे तुम्ही? ओके. मुलींनो, तुम्ही कितवीला आहे?
स्टाफ रूममध्ये देखील विद्यार्थ्यांचे क्लास घेतले जात आहे. अडगळीच्या खोलीमध्ये विद्यार्थ्यांना बसून त्यांच्या आरोग्याशी खेळले जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
हो सर, हो सर, हा आठवीचा वर्ग आहे, मागचं सगळं घाण, आरोग्य आडगळीच्या खोलीतलं हे महानगरपालिकेचं हे घाण. हे घे रे फोटो घे, महानगरपालिकेच्या आडगळीच्या खोलीत बसतो. मुलांनी डास चावून डेंगू.
काय बघतोय मी.
म्हणजे ऐका ना सर, डास आणि
दरम्यान यावर कार्यवाही झाली नाही तर टाळे ठोकू असा इशारा देखील यावेळी अजित पवार गटाने दिला.
पालिकेच्या शिक्षण मंडळाच्या राजश्री शाहू महाराज मुंढवा शाळा या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. बऱ्याच दिवसापासून पालकांची आमच्याकडे तक्रार येत होती या शाळेसंदर्भात आणि शिक्षणाचा कसा खेळ खंडोबा मांडलाय हे आम्ही आता स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर लक्षात आलेले. म्हणजे सहावी आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले वेगवेगळ्या वर्ग एकत्र आहेत, कोटीमध्ये आठवीचा वर्ग बसवला जातो, तिथं साहित्य एकत्र. त्यामुळं जर मुलांच्या आरोग्याशी हे प्रशासन खेळणार असेल, ज्यामधून मुलांना डेंग्यू मलेरियासारखे आजार होणार असतील आणि जर शिक्षण जे आमच्या हक्काचं आहे ते जर देणार नसतील तर पुढच्या काळात हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हडपसर मतदारसंघामध्ये जेवढ्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत जिथं अशा प्रकारचा गोंधळ कारभार किंवा बोगस कारभार चाललाय त्या सगळ्या शाळांना टाळे नक्कीच ठोकले जातील, एवढी या प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देतो आणि लवकरात लवकर याची योग्य ती कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करतो.